हा या. या आपण आलो आहे कुठे?
फोन पाईप पाईप
पाईप फोन
हा हा.
पाईप
कंपनीमध्ये होम पाईप कंपनीमध्ये हा?
मुंबईत संपतो
आ? <laughs> याच्या याच्यामध्ये घुसू शकता?
आम्ही ते येऊ ना
अरे पण इथे विचारायचं कोणाला?
ते यांना काहीतरी कशा माझा कशाला काढत?
क्षेत्र भेट क्षेत्र भेट. हा. चला या या मुलांना या. हे काका आहेत आणि हे दादा आहे यांना विचारा बरं काय विचारायचं आहे तुमच्या मनात जे प्रश्न आहे ते विचारा.
तुम्ही एक टाकत पाईप काही टाकत्या
कशामध्ये? हा त्याच्यामध्ये टाकल्यावर मजबूत होते.
तुम्ही
सिमेंटच्या ज्या वस्तू असते पाण्यात टाकल्यावर ते मजबूत होतात.
अच्छा.
हा आणि मग बाहेर.
पाईप बनवताना तुम्हाला भीती नाही वाटत
आम्हाला आता ती सवय झाली आहे.
भीती वाटत सराव पडला.
सराव झाला आमचा. पहिले सुरुवातीला वाटते नंतर नसते वाटते.
हा हा बरोबर.
तुम्ही हे कायच्या पासून बनवता
याला रेती गिट्टी सिमेंट आणि लोहा याच्यापासून बनवतात. आणि
तुम्ही हे सामान कुठून आणत्या
आता हे जो कच्चा माल अलग अलग जागेवरून येते.
कच्चा माल. हां हां.
नदीवरून रेती येते क्रशरवरून गिट्टी येते सिमेंट फॅक्टरीमधून सिमेंट येते लोहा फॅक्टरीमधून लोहा येते. वेगवेगळ्या ठिकाणीवरून सगळ्या कच्चा माल वेगळ्या ठिकाणाहून येतो एका ठिकाणी.
अच्छा.
हे पाईप कसे काढता
काढते त्याची मशीन आहे ते तिथे दिसत आहे पिवळीवाली? हा त्या मशीननी क्रेननी काढायची.
क्रेन क्रेन. हां क्रेननी काढतात.
हम्म. क्रेन.
हे पाणी तुम्ही अं, बदलवता की ते तसंच राहते?
बदलत राहते ते हळूहळू ते बाष्पीभवन तसंही होत राहते आणि पुन्हा पाणी ऍड होत राहते त्याच्यात.
बदलत राहते ना? हां. अच्छा अच्छा.
हम्म.
पाणी कसं मग ॲड होते त्याला काही?
बोरवेल.
पावसाचंही पाणी होते आणि बोरवेलचं पाणी.
पावसाचं पाणी बोरवेलचं पाणी. हां हां. बरोबर. असं आहे. किती आहे इथे आता मजदूर किती आहे एकूण?
आता असतील दहा.
दहा का? अच्छा.
तुमचे नाव काय
हा आमचं ना निलेश मामिडवार.
मामिडवार.
तुम्ही कोठे राहता
मी चंद्रपूरला जेटपुरा गेट जवळ.
अच्छा म्हणजे प्रॉपर इथलेच आहे. ठीक आहे.
तुम्ही कोणत्या शाळेतले आहे?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लवजीनगर
एकानी सांगा ना. एकानी सांगा त्यांना कळलं पण नसेल सांग.
जिल्हा जिल्हा
हां बोल बोल.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लहुजीनगर.
परिषद प्राथमिक शाळा लवजीनगर
हां.
चला सगळ्यांची नावं सांगा.
मानव प्रसिद्ध अथर्व प्रसिद्ध समर्थ
प्रसिद्ध अथर्व. हम्म.
मानवी
समर्थ कपिल आयुष्य
मानवी. अच्छा.
आणखी?
माझे नाव हेमंत.
रोहिणी.
रोहिणी हां.
हेमंत.
हेमंत हां.
माझे नाव मैथिली.
मैथिली.
माझ्या समर्थ.
सांगितलं सांगितलं हां.
मला प्रसिद्ध.
आत आता दादांना thank you म्हणा धन्यवाद सांगा माहिती दिल्याबद्दल बोला.
Thank you माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
हं, चला. Thank you दादा अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.